मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या महिलांना पल्सर दुचाकीवरून आलेल्या तिघांनी चाकूचा धाक दाखवून मारहाण करून त्यांच्याकडील सोन्याचा ऐवज लुटल्याची घटना गुरुवारी 10 रोजी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास घडली. अंधारवाडी येथे मैत्रिणीसोबत चालण्यासाठी गेलेल्या उंब्रज येथील 45 वर्षीय महिलेस चोरट्यांनी लुटले, तर शिवडे हद्दीत सासू सुनेला चोरट्यांनी लुटले आहे. उंब्रज पोलीस ठाण्यात दोन्ही घटनांची नोंद झाली असून चोरट्यांनी जबरी चोरी करत 7.5 तोळ्याचे दागिने लंपास केले आहेत. या घटनेने उंब्रज परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलिसांनी अज्ञातांवर गुन्हा दाखल केला आहे. अंधारवाडी तालुका कराड गावच्या हद्दीत अंधारवाडी गावच्या कमानीजवळच्या वळणावर उंब्रज ते अंधारवाडी रोडला मॉर्निंग वॉक करत असताना मनीषा शहाजी कदम यांना तीन अनोळखी चोरट्यांनी काळ्या रंगाच्या पल्सर मोटरसायकलवरून येऊन मारहाण करून चाकूचा धाक दाखवून त्यांच्या गळ्यातील 2 तोळे वजनाचे सोन्याचे गंठण जबरदस्तीने हिसकावून नेले. तसेच अपूर्वा आकाश आर्जुगडे व त्यांच्या सासूबाई सुनीता विजय आर्जुगडे यांना शिवडे तालुका कराड गावच्या हद्दीत उंब्रज ते शिवडे सर्व्हिस रोडने मॉर्निंग वॉक करत असताना सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास खाली पाडून मारहाण करून चाकूचा धाक दाखवून त्यांच्या गळ्यातील 5.5 तोळे वजनाचे सोन्याचे गंठण जबरदस्तीने हिसकावून नेले आहे. याबाबत मनीषा शहाजी कदम वय 45 राहणार उंब्रज तालुका कराड यांनी उंब्रज पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पोलिसांनी अज्ञात तिघांवर गुन्हा दाखल केला आहे.